Hello friends, good morning. तर फ्रेंड्स, आज एक अशी कमेंट्स आलेली आहे, आज नाही आली, 2-3 दिवस झाली ही कमेंट्स आलेली आहे. तर त्याच कमेंटचं मला उत्तर द्यायचं आहे आणि खराब पण म्हणता नाही येणार आणि चांगली पण म्हणता नाही येणार. तर काहीतरी अचानक म्हणजे असा प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर कसं द्यायचं ते पण मला समजत नाही आहे. तर म्हटलं की आपण एकदा लाईव्ह यायचं आणि नंतर मग या कमेंट्सचं उत्तर द्यायचं. तर फ्रेंड्स, या पटापट बिलकुल, म्हणजे मी तुम्हाला ती कमेंट्स वाचून दाखवणार आहे. आणि म्हणजे मला तर आधी इतका हसू आलं, म्हणजे खरंच हसण्यासारखीच गोष्ट होती. ती कमेंट्स वाचल्याबरोबर मला खूपच वेगळं वाटत होतं. तर मी एक व्लॉगर आहे. डेली रुटीनचे मी व्लॉग बनवून शूट करून टाकते. तर चला, मी ती कमेंट्स वाचून दाखवते तुम्हाला. पण या पटापट आधी तुम्ही लाईव्ह, म्हणजे मी आलेली आहे तर माझ्यासोबत गप्पा गोष्टी करायला आणि तुमच्या कमेंट्सचे सगळे उत्तर देणार आहे मी. तर अजून पण खूप साऱ्या कमेंट्स आहे, तर त्या नॉर्मली सगळ्यांनाच विचारल्या जात असतील अशा आहेत की तुम्ही कुठे राहता, काय करता, असं हेच सगळे प्रश्न, तेच मला पण विचारले गेले. पण ही कमेंट जरा वेगळीच आहे. मला तर असं वाटतं की आजपर्यंत ही कमेंट्स म्हणजे अशी कमेंट्स कोणाला विचारली गेली नसणार. म्हणूनच मला असं वाटलं की पटकन आपण लाईव्ह यायचं आणि या कमेंट्सबद्दल तुम्हाला सांगायचं. तर हे सांगायचं आहे. पण या पटापट तुम्ही लाईव्ह, म्हणजे मला तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करता येईल आणि तुम्ही पण ती कमेंट्स म्हणजे ऐकू शकाल. तर चला या पटापट बिलकुल. आणि हो, आज पण मी सांगते माझ्या कमेंट्समध्ये माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. आणि खूप जणांना म्हणजे विचारतात की तुमच्या चॅनलचं नाव काय आहे, तर मी सांगत नाही सहसा लाईव्ह जेव्हा येते तेव्हा. तर आता ते पण मी सांगणार आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. आणि एक शॉर्ट्स व्हिडिओचं जे चॅनल आहे तर त्या चॅनलचं नाव आहे इंडियन मॉम स्वाती. तर असे दोन चॅनल आहे आणि प्लीज दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, <laughs> लाईक करा. तर चला या पटापट, कोण आलेलं आहे? हाय, कोण आहे?
तर मला हाय करून पाठवा, म्हणजे तुमचं नाव मला कळणार आहे. तर आजची कमेंट्स खरंच खूप विनोदी म्हटलं तरी चालेल, विनोदी पण आहे, हसण्यासारखं पण आहे आणि मला तर खूपच म्हणजे वेगळं वाटलं. तर तुम्हाला ऐकायला कसं वाटेल? तर तुम्ही या पटापट बिलकुल माझ्याशी गप्पा करायला. हॅलो, <clears throat> welcome, या पटापट बिलकुल. हॅलो, हॅलो फ्रेंड्स. तर चला, मी माझी कमेंट्स वाचून दाखवते तुम्हाला, म्हणजे काय आहे नेमकं. तर <laughs> मला आधीच हसायला येतं ते कमेंट्सचं नाव काढलं की. एका मुलाने विचारलेलं आहे की ताई, शेतकरी मुलासाठी मुलगी बघा. <laughs> तर फ्रेंड्स, मी काही तुमच्या सोयरीकी करायसाठी चॅनल ओपन नाही केलेलं आहे. तर शेतकरी मुलांसाठी मुलगी कशी बघायची, मला म्हणजे ऑर्डर दिल्यासारखी ही कमेंट्स आहे की शेतकरी मुलासाठी तुम्ही मुलगी बघा. तर कोणत्या व्हिडिओला आलेली आहे ती कमेंट्स, तर मी सांगेलच तुम्हाला समोर व्लॉगमध्ये सांगणार, कारण की आता मला त्याचा स्क्रीनशॉट काढून दाखवता पण येत नाही आणि माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही की मी तुम्हाला ते दाखवू शकेल की नेमकी कमेंट्स कोणती आहे. म्हणून मग मी पुढचा जो व्लॉग टाकणार आहे तर त्यामध्ये स्क्रीनशॉट काढून तुम्हाला ती कमेंट्स दाखवणार आहे. तर तुम्ही समोरच्या व्लॉगमध्ये नक्की बघा. तर शेतकरी मुलासाठी मुलगी बघण्याचं मला ऑर्डर दिलेली आहे असंही म्हटलं तरी चालेल की प्लीज ताई, तुम्ही शेतकरी मुलांसाठी मुलगी सजेस्ट करा किंवा दाखवा. तर मी कशी दाखवणार आहे? <laughs> मला तर इतकं हसायला येत होतं ती कमेंट्स वाचल्यानंतर. पण आत्ताची खरंच परिस्थिती अशी आहे की शेतकरी मुलगा म्हटलं की मुली खरंच भेटत नाही आहे. आणि हा प्रश्न त्यांचाच नाही तर प्रत्येकांचाच, म्हणजे प्रत्येक गावातला, हा प्रश्न आहे असंही म्हटलं तरी चालेल. तर मी पण एका खेडेगावातूनच आलेली आहे. माझं माहेर पण खेडगावच आहे आणि मला दिलं ते पण एक खेळच आहे. तर शहराशी आमचा जास्त कॉन्टॅक्ट नाही आहे आणि शेतीमधलंच, म्हणजे आम्ही शेतीमधूनच आलेलो आहो. माझे बाबा पण शेती करत नाही आहे. माझे बाबा ऑफिसमध्ये काम करतात, म्हणजे काय म्हणतात त्याला, वॉटर सप्लायमध्ये काम करत होते. पण शेती आहे आमच्याकडे, बाबांनी शेती पण केलेली आहे. आणि आमच्या सासरे बुवा आहेत ना, तर त्यांना म्हणजे माझे सासरे बाबा आहेत ना, तर त्यांच्याकडे शेती होती, पण मुलांच्या शिक्षणासाठी ती विकल्या गेली. तर माझे मिस्टर बिझनेसमॅन, म्हणजे दुकान चालवतात, शेतीचंच सगळं सामान आहे त्यामध्ये. तर असं आमचं लाईफ आहे आणि खेड्यामधूनच आलेलं आहो, खेड्यामध्येच आहो. माझं माहेरचं गावाचं नाव आहे बोरगाव मंजू, जे की छोटंसं खेडं आहे एक. आणि हे आहे अचलपूर, तर हे पण एक खेळच आहे. आणि अशी आमची स्टोरी आहे. तर अरेंज मॅरेज आमचं झालेलं आहे. आणि शेतकरी मुलगा, म्हणजे माझ्या दोन्ही फॅमिलीमध्ये शेतकरी मुलं आहेत. जसं की माहेरच्या कडे पण आहे, मावस भाऊ झाले, चुलत भाऊ झाले, तर इकडे पण यांचे मावस भाऊ झाले आणि बहिणी ज्या आहेत त्या पण. तर असे दोन्हीकडे शेतकरीच आहे आणि शेतकरी मुलं पण आहे. तर खरंच पण हा प्रश्न आहे ना, सगळीकडेच आहे असंही म्हटलं तरी चालेल. आत्ताची परिस्थितीच अशी झालेली आहे की शेतकरी मुलांना मुलगीच भेटत नाही आहे. तर म्हणून त्यांनी कॉमेडीमध्ये म्हणा किंवा मग सिरियसमध्ये म्हणा, मी तर त्यावर रिप्लायच दिला नाही त्या कमेंट्सला. तर अशी मला कमेंट्स आली होती की शेतकरी मुलासाठी तुम्ही मुलगी बघा. तर फ्रेंड्स प्लीज, कोणीतरी आलेला आहे, खूप जण आहे, पण तुमचं नाव नाही कळत आहे. प्लीज तुम्ही हाय करून पाठवा, म्हणजे मग मला नाव कळणार आहे तुमचं. हॅलो हॅलो, कोण कोण आलेलं आहे? खूप जण आहेत. हॅलो फ्रेंड्स, प्लीज तुमचं नाव, प्लीज तुम्ही हाय करून पाठवा, म्हणजे मला तुमचं नाव कळणार आहे. हॅलो, आपण गप्पा गोष्टी करू शकतो मग तुम्ही जर मला हाय करून पाठवलं ना. हॅलो फ्रेंड्स, प्लीज तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये हाय करून पाठवा, म्हणजे तुमचं नाव कळणार आहे मला. हां, खूप जण दिसत आहे की लाईव्ह आलेले आहेत म्हणून, पण तुमचं नाव मला वाचता येत नाही आहे. प्लीज तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे बोलायचा प्रयत्न करा. हॅलो आणि ज्या बाकीच्या कमेंट्स आहेत ना त्या नॉर्मली, जसे की तुम्ही कुठे राहता, कुठून आलेल्या आहात, तुम्ही डेली ब्लॉग खूप छान करता. हाय, कोण आहे? सुनीता. हॅलो सुनीता ताई. हॅलो. Hello friends. ज्या बाकीच्या कमेंट्स आहेत ना तर त्या नॉर्मली, जशा की तुम्ही कुठे राहता, कुठून आलेले आहे, ब्लॉग छान बनवतात, तर ह्या सगळ्या नॉर्मली कमेंट्स म्हणजे की सगळ्यांनाच विचारल्या जातात. पण हीच एक कमेंट्स अशी होती की खूप हसण्यासारखी होती, म्हणून मला असं वाटत होतं की तुमच्यासोबत नक्की शेअर करायला पाहिजे. आणि काही हरकत नाही, मला खूप आवडलं की तुम्ही अशी कमेंट्स केली, ते पण मला आवडलं. माझी काही नाराजी नाही आहे की तुम्ही कमेंट्स कशी केली किंवा मग का बरं केली, मलाच का बरं केली, असं काहीच माझा विषय नाही आहे. तर नॉर्मली म्हटलं की तुम्हाला पण माहीत व्हायला पाहिजे की कसे कसे म्हणजे कमेंट्स येतात, खूप विनोदी पण येतात किंवा मग वाईट पण येऊ शकतात, असं काही नाही आहे. तर हां, हॅलो ताई, नमस्कार नमस्कार. तर असंच सहज म्हटलं की नाही आपण तर ही कमेंट्स वाचून दाखवायलाच पाहिजे, म्हणूनच मग मी म्हटले की चला तुमच्यासोबत शेअर करू. हॅलो ताई, तुम्ही कुठले आहात, कुठून बोलत आहात? हॅलो. हॅलो, तुम्ही कुठून बोलत आहात? हॅलो, कुठून बोलत आहात ताई तुम्ही? हॅलो. मानोली ताई. हॅलो, कुठून बोलत आहात तुम्ही? प्लीज बोला माझ्याशी.
माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात? तुम्ही बघता का माझे ब्लॉग? माझ्या चॅनलचं नाव माहिती आहे का तुम्हाला? तर माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. आणि प्लीज तुम्ही बघा, सबस्क्राईब करा. आणि मी आहे ना 4 वर्षापासून ब्लॉग बनवत आहे, पण जसं म्हणावं तसा तुमचा रिस्पॉन्स बिलकुलच नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की मला असं वाटतं, तुम्हाला तर कसं वाटतं ते तुम्ही बघा, पण मला असं वाटतं की माझ्या ब्लॉगमध्ये काहीतरी कमी आहे, म्हणूनच माझे ब्लॉग व्हायरल पण होत नाही, कोणी बघत पण नाही असं मला वाटतं. माझा आवाज येत नाही? अरे सॉरी, थोडंसं माझ्या मोबाईलचा आवाजच कमी होता आधी. सॉरी, तुम्हाला काहीच ऐकायला नाही आलं का मग? आत्ता येत आहे का? आत्ता येतो का माझा आवाज? हॅलो. तर फ्रेंड्स, मला हेच म्हणजे सांगायचं होतं की नॉर्मली सगळ्यांनाच अशा कमेंट्स येतात. मला असं वाटतं की माझ्या कमेंट्स मला वाचून दाखवायला खूप आवडणार आहे, पण मला कमेंट्सच येत नाही <laughs> असंही म्हटलं तरी चालेल. हां येतो, ठीक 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 ठीक, ओके. तर मला असं वाटतं की मला पण खूप साऱ्या कमेंट्स यायला पाहिजे की ज्या मी तुमच्यासोबत वाचून दाखवू शकते, तुमच्यासोबत काहीतरी बोलू शकते, शेअर करू शकते, मला असं वाटतं. पण मग मी काय करते, जेवढे ब्लॉग आहेत ना त्यावर जाऊन कमेंट्स बघते की कोणत्या कोणत्या आलेल्या आहे. मग मला मागच्या ज्या जुन्या कमेंट्स आहेत त्यावर जाऊन मग टॉपिक ठेवावा लागतो. म्हणून हा पण 2-3 दिवसाच्या आधीचे ब्लॉगला कमेंट्स आलेली आहे, तर त्या ब्लॉगची ही कमेंट्स आहे आणि तीच मी तुम्हाला आत्ता म्हणजे तुमच्यासोबत बोलत आहे. तर पण मला खूप आवडलं. <laughs> त्यांच्या मनात जी काही इच्छा होती त्यांनी ती कमेंट्सद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवली की ताई तुम्ही शेतकरी मुलांसाठी मुलगी बघा. हाय अक्षय, हॅलो.
त्यांचं मी नाव, मला नाव नाही माहिती की कमेंट्स कोणी पाठवली ती, तर ते पण मी ब्लॉगमध्ये नक्की सांगणार आहे. लाईक बस. ओके. हॅलो. साडी का प्रॉब्लेम, साडी का प्रॉब्लेम है? म्हणजे साडी का प्रॉब्लेम म्हणजे काय आहे नेमकं? मराठी में म्हणजे माझं लक्षात नाही आलं, काय म्हणायचं आहे तुम्हाला? प्रॉब्लेम कसं, साडीचं कसं? मराठी समजत नाही का? शादी का प्रॉब्लेम. हां, ओके. हां, मराठी समजतं ना? हां, मी मराठीच बोलते. शादी का प्रॉब्लेम. आज तर त्याच विषयावर हे टॉपिक आहे. तर कमेंट्सच तशी होती की लग्नाविषयीचीच कमेंट्स होती. नागपूर, ओके. नागपूरवरून माझे ब्लॉग बघितल्या जातात, मला खरंच खूप आनंद होत आहे. आणि मला तर खूप आवडलं की नागपूरपर्यंत म्हणजे जाऊ शकते मी आता. म्हणजे माझे ब्लॉग सगळे बघतात मला असं वाटतं, पण जसा म्हणावं तसा मला रिस्पॉन्सच नाही आहे. मी भोपाल में हो? ओके. नागपूरमधून आहे पण भोपालला आहे तुम्ही. Okay okay, thank you. माझे ब्लॉग बघता का तुम्ही? अक्षय सर, माझे ब्लॉग बघता का तुम्ही? अभी देखा नहीं है, देख लेना. अच्छे ब्लॉग होंगे तो कमेंट्स भी ज़रूर करना. ओके, अभी नहीं देखे तो अब देख लेना.
माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati आणि 900, I think, हां, 900 व्लॉग टाकून झालेले आहेत माझे. 4 वर्षापासून मी व्लॉगर म्हणजे व्लॉगिंग करत आहे आणि मला व्लॉगिंग करायला खरंच खूप आवडतं. जरी माझ्या चॅनलवरती व्ह्यूज नाही आहे, सबस्क्राईब नाही आहे, पण मला माझं चॅनल सोडावंसंही वाटत नाही आहे आणि बंदही करायचं म्हणजे मन नाही आहे, कारण की मला ते इतकं आवडलं. आता व्ह्यूज नाही येत आहे तरी पण मी थांबत नाही आहे. मला माझं जे काम आहे ते मी करतच आहे आणि माझा एक दिवस खरंच चांगला येऊ शकते आणि माझे ब्लॉग पण व्हायरल होऊ शकतात, मला असं वाटतं. कैसे हो? मैं अच्छी हूँ, मैं अच्छी हूँ. और आप कैसे हो? हॅलो. तर आजचा व्लॉग नाही आलेला आहे, म्हणूनच मग म्हटलं की चला आज आपण लाईव्ह येऊन कमेंट्सच्या थोडे उत्तर देऊ शकतो, कारण की माझं जे एडिटिंगचं काम आहे ना ते अनकम्प्लीट झालं, तर आजचा व्लॉग नाही येणार आहे. उद्याला 1 वाजता. आणि हो, अजून एक सांगते की रोज 1 वाजता बिलकुल, रोज म्हणजे डेली बिलकुल 1 वाजता माझे व्लॉग येतात, म्हणजे येतातच, कन्फर्म आहे. मी 2 दिवसाचे व्लॉग आधीच शूट करून अपलोड करत असते, तर 1 वाजता म्हणजे 1 वाजता माझे व्लॉग येतात आणि हे कन्फर्म आहे. तर माझं काम व्यवस्थित सुरू आहे बिलकुल, पण जसा म्हणावं तसा रिस्पॉन्स नाही आहे, तर थोडी नाराजी वाटते की कधीतरी आपले व्लॉग पण व्हायरल होतील आणि व्ह्यूज येतील त्यावर, असं वाटतं. पण मी तर काही थांबणार नाही आहे. मला तर वाटतं की एक दिवस खरंच येऊ शकतो तो की माझे पण व्लॉग व्हायरल होतील. हॅलो, कोण आहे? हॅलो. हॅलो.
हॅलो. तर फ्रेंड्स, प्लीज माझा व्लॉग बघा तुम्ही, माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि नंतर मला पुन्हा अजून कमेंट्स करा की मी तुमच्या कमेंट्सचे उत्तर अजून एकदा देणार आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा देणार आहे. जोपर्यंत माझे व्लॉग येतील ना तोपर्यंत मी कमेंट्सचे म्हणजे उत्तरं देणारच आहे. तर चला भेटूया नंतर मग. Bye bye.